जर त्यांनी असं सिद्ध केलं पार्थ पवारनी की हे मला माहीतच नव्हतं हे रजिस्ट्रेशन होणार आहे हे मला माहितच नव्हतं तरच फक्त दिग्विजय पाटीलवर ते येऊ शकतं पण आताच्या घटकेला आपण सगळ्या माध्यमांनी हा पेपर दाखवला आहे याच्यात कायद्यानी अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पी ज्याच्या दोन्ही पार्टनर्सच्या सह्या आहेत ते म्हणतात की या व्यवहाराचे अधिकार हे आम्ही पूर्णपणे दिग्विजय पाटलांना देत आहोत याचा अर्थ आणि याच्यात पार्थ पवारची सही आहे याचा अर्थ पार्थ पवारला आणि एमआयडी एंटरप्राइजेसला पूर्णपणे या व्यवहाराची कल्पना होती म्हणून आणि खरं तर आपण सगळेच जण पहिल्याच दिवशी मी त्यांची जेव्हा डॉक्युमेंट्स काढले तेव्हाच कळलं की नव्याण्णव टक्के पार्टनरशिप ही पार्थ पवारची आहे आणि एक टक्का पार्टनरशिप ही दिग्विजय पाटीलची आहे पण तरी सुद्धा एफ आय आर मध्ये त्याचं नाव घातलं गेलं नाही हे नुसते वाचवण्याचे धंदे आहेत आणि आता ही ऍक्ट ही मी तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना पाठवून देणार आहे एल एल पी एक्ट टू थाउजंड एट प्रमाणे त्यांची अनलिमिटेड लायबिलिटी आहे आणि पार्थ पवारवर देखील ताबडतोब हा एफ आय आर झाला पाहिजे त्याच्यात पुढे असं दिलंय विदाउट प्रेज्युडिस टू एनी क्रिमिनल प्रोसिडिंग विच मे अराईज अंडर द लॉ फॉर द टाइमबिंग इन फोर्स द लिमिटेड पार्टनरशिप अँड एनी सच पार्टनर और डेजिग्नेटेड पार्टनर और एम्प्लॉई शाल बी लायेबल टू कॉम्पनसेशन टू पर्सन हु हज सफर्ड द लॉस आणि प्रोव्हाइडेड दॅट सच अ परत तोच मुद्दा आहे की जर त्याला फक्त माहीत नसेल की हा व्यवहार होतोय तरच तो त्याच्यातनं बाहेर पडू शकतो नाही प्रत्येक पार्टनरला हे भोगावंच लागेल त्याची जी शिक्षा आहे ती भोगावी लागेल आता तिसरा मुद्दा जर कोणीही सरकारी जमिनीत कुठलाही गैरव्यवहार केला तर त्याच्या लायबिलिटीज किती आहेत तर त्याच्यावर लागणारे जे क्रिमिनल ऑफेन्सेस आहेत ते किती आहेत त्याचे मी डिटेल्स वाचून दाखवते क्रिमिनल ऑफेन्सेस अँड पनिशमेंट वेन गव्हर्नमेंट लँड इज रिसर्व बाय फोर्जिंग मॅन्युप्युलेटिंग डॉक्युमेंट्स द परपेट्रेटर्स कॅन बी चार्ज अंडर सेव्हरल सेक्शन ऑफ द इंडियन पिनल कोड including सेक्शन 420, 466, 468, 471, 441, 442, 447 एट फोर relevant वन फोर destruction वन फोर of टू फोर अँड अदर सेक्शन फॉर डिस्ट्रक्शन ऑफ फॉल्सिफिकेशन ऑफ पब्लिक डॉक्युमेंट्स आणि याच्यात सात ते चौदा वर्षाची शिक्षा आणि फाईन किंवा दोन्ही याची ती शिक्षेचं प्रोव्हिजनिंग आहे आता थोडा कमी महत्वाचा मुद्दा म्हणू पण तोही तेवढाच महत्वाचा आहे की आता हे जी कमिटी बनवली गेली जसं मी म्हटलं की याच्यात सहा पैकी पाच हे पुण्याचे अधिकारी असताना पुण्याच्या पालकमंत्र्याच्या मुलाविरुद्ध ही चौकशी होऊ शकेल का तर ती होऊ शकणार नाही उपमुख्यमंत्री पदाच्या उपमुख्यमंत्री उप, उप, असलेल्या व्यक्तीच्या मुलावर चौकशी होऊ शकेल का तर ती होऊ शकणार नाही पण आता याच्यात कोण कोड़ कोण आहे आणि हे जी माणसं आहेत त्यांनी काय काय केलंय ते याच्यात जिल्हाधिकारी सुद्धा आहेत आता या जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधात मला काय बोलावं कळत नाहीये कारण शीतल तेजवानीनी हे तीस डिसेंबरला लिहिलेलं पत्र आहे ज्याच्यात त्यांनी सरळ सरळ म्हटलंय की अकरा हजार रुपये आम्ही डीने पैसे भरले आणि आता त्या जागेमध्ये आम्हाला ती खाली करण्याचं प्रोसिजर करून देण्यात यावं त्याच्यात अमेडिया कंपनी आणि त्याच्यात ती हे देखील लावते अनेक मध्ये आणि याच्यातली कंडिशन नंबर थर्टीन म्हणजे तेरा असं म्हणते की बाबा या लोकांनी ज्या वेळेस पैसे ते जमा करतील सरकारकडे तेव्हा हे खाली करणं गरजेचं आहे पण गरजेचं आहे ते ठीक आहे पण त्याचं काही प्रोसिजर आहे त्यांनी ते पैसे भरल्यानंतर त्या मंत्र्यांकडे अर्ज करायला लागतो की ही परत आमच्या नावावर रिट्रान्सफर करा त्यांचं नाव सातबाऱ्यावर लागलं त्यांचं नाव प्रॉपर्टी कार्डवर लागल्यानंतर इतर हक्क म्हणून नाही पहिलं नाव लागल्यानंतरच ते कुठलाही व्यवहार करू शकतात पण हे चुकीचं जसं मी म्हंटल पॉवर ऑफ अटॉर्नी देऊन हा जो सगळा व्यवहार झालाय हे अब्सल्यूट फ्रॉड आहे त्याच्या दुसरं तिसरं काही नावच म्हणताच येत नाही आता त्याचा पुढचा विषय की तहसीलदार हे जेव्हा पत्र लिहितात नऊ सहा ला त्या पत्राचं मला वाटतं बहुतेक चॅनल दाखवलंय प्रत्येक ठिकाणी मी बघतेय की तात्काळ चोवीस तासात उत्तर द्या चोवीस तासात अभिप्राय द्या अर्जंट इंटरव्हेन्शन हे जे शब्द जे मी सिंचन घोटाळ्यात बघितले होते खास बाब तात्काळ करा हे सगळे पुन्हा इथे येताना दिसत आहेत आणि हे अगदी टिपिकल अजित पवारांचे त्यांनी सांगितल्याप्रमाणेच केलं जातं याच्यात काहीच शंका नाही आता याच्यात पुढची जी सगळी पत्र आहेत ती आधी तहसीलदार लिहितात बोटॅनिकल गार्डनला बोटॅनिकल गार्डन असं म्हणतं की आमच्या इकडे सो सोळा जून ला दोन हजार पंचवीसला अचानकपणे काही लोक आली त्यांनी दादागिरी केली की जमीन खाली करा आणि म्हणून तुम्ही कलेक्टरांना त्यांनी पत्र लिहिलं की तुम्ही याच्यात अर्जंट इंटरव्हेन्शन करा म्हणजे जून महिन्यापासून कलेक्टरांना माहिती होतं कलेक्टरांनी एसडीओला पत्र लिहिलं एसडीओ तहसीलदारला लिहिलं मग कलेक्टर या चौकशी समितीत कसे असू शकतात आणि ते पण पुण्याचे सगळे अधिकारी जसं मी म्हटलं हे या समितीत कसे असू शकतात आता ही जी पुढची सगळी माणसं आहेत या सगळ्यांना माहिती होतं की हे फ्रॉड आहे पण एकामध्ये म्हणजे जुलैपासून हे जून मध्ये पहिलं पत्र बोटॅनिकल गार्डननी सोळा तारखेला लिहिलं कलेक्टरना आणि तीस डिसेंबरला ते शीतल तेजवानी लिहिलेलं होतं तर तीस डिसेंबर दोन हजार चोवीस आता नोव्हेंबर दोन हजार पंचवीस कलेक्टरांनी काहीही केली नाही अशा कलेक्टरना तात्काळ निलंबित करा त्यांच्यावर सुद्धा चौकशी झाली पाहिजे त्यांचं हे नाव या समितीमध्ये असता कामा नये आणि माझा चॅलेंज आहे की देवेंद्र फडणवीस तसं करणार नाहीत कारण आत्ताच्या घटकेला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्यांना ही सगळी मंडळी लागणार आहेत पण हे केलं गेलं पाहिजे म्हणून मी जसं म्हटलं की आत्ताच्या घटकेला मला कायद्यानी ही मागणी करायला लागते ती मागणी मी आहे आता जर याच्यात काम झालं नाही तर मी आता एसीएस रेव्हेन्यूना पण जाऊन भेटणार आहे विकास खरजे खरगेजींना कारण त्यांच्या अध्यक्षतेखाली हा याची चौकशी होणार आहे तर ह्या सगळ्या गोष्टी मी जाऊन मांडणार आहे आणि हा जो मग मी काढून ठेवला म्हणजे फार मोठा आहे म्हणून मी शेवटचा डॉक्युमेंट दाखवते की ही जी आहे ती पॉवर ऑफ अटॉर्नी आहे ही रजिस्टर्ड पॉवर ऑफ अटॉर्नी मुळात बिलकुल नाहीये आणि जर ही नीट वाचून बघितली तर याच्यात विक्रीची सही करण्याचे अधिकार नाहीयेत तर पहिला प्रॉब्लेम की ते रजिस्टर्ड नाहीये दुसरा प्रॉब्लेम विक्रीची सही करण्याचे अधिकार आहेत आणि तिसरा प्रॉब्लेम की ती विक्रीचे पॉवर घेऊन उपयोग काय ती जमीनच जर त्यांच्या नावावर नसेल तर हे सगळे उद्योग करून हे जे केलेलं आहे ते एक भयानक मोठ फ्रॉड आहे आणि त्यासाठी पहिलं म्हणजे अजित पवारांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे उपमुख्यमंत्री पदाचा आणि पालकमंत्री पदाचा तरच याच्यात चौकशी होऊ शकेल आता या व्यतिरिक्त मी तर मालिकाच करायचं ठरवलंय माझ्याकडे आता मी हळूहळू हळू सगळे त्यांचे जेवढ्या कंपनीज आहेत जवळजवळ सिक्स्टी नाईन कंपनीज अजित पवार आणि त्यांच्या जवळच्या लोकांच्या आहेत त्याच्यात जमिनीचे किती किती व्यवहार झाले आहेत हे सगळं मी हळूहळू काढणार आहे पण आत्ताच्या घटकेला कारण सगळ्याच किचा आठवेला नको म्हणून कायदेशीर बाबी दोन गोष्टीतल्या मी काढल्या पहिला म्हणजे हा व्यवहार रद्द करता येणार नाही सेकेंडली हा जो पार्थ पवारला याच्यातनं बाहेर ठेवलं गेला एफ आय आरमधनं तर तात्काळ त्याचं नाव एफ आय आरमध्ये मध्ये घातलं गेलं पाहिजे अमेडिया एंटरप्राइजेसचं घातलं गेलं पाहिजे कारण लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप मध्ये लायबिलिटी ही अनलिमिटेड पार्टनर्स वर नक्कीच असते जेव्हा फ्रॉड केला जातो तेव्हा चला धन्यवाद अंजली की उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राजीनामा तुमची मागणी मागितली अजित पवारांचं तर म्हणणं असं आहे की मला तो पत्त्या माहिती नाही पार पवारांनी हे व्यवहार केले हे मला माहितीच नाही मग याच्यामध्ये आका कोण आहे तर कदाचित आता अजित पवारांना अशी अनेक उत्तरं द्यायला लागतील कारण याच्या पुढे मी पार्थ पवारांच्या सगळ्या कंपनीज सुदेत्रा पवारांच्या सगळ्या कंपनीज अजित पवारांनी स्थापन केलेल्या सगळ्या कंपनीज आता त्याच्यात कोण कौन कोण आहेत त्याच्यात किती जमिनी आहेत या सगळ्याचे खुलासे करणारे त्यामुळे आता अजित पवारांनी असलं बोलणं बंद केलं पाहिजे ते परवाच्या एका पत्रकार परिषदेत असंही म्हणाले की दोन हजार नऊ मध्ये माझ्यावर काही आरोप झाले पंधरा सोळा वर्षात ते सिद्ध नाही झाले प्रत्येक आरोप सिद्ध झाला होता चार्जशीट देखील फाईल झाली होती बाळगंगा धरणात कोंडाणे धरणात सगळ्यामध्ये चार्जशीट फाईल झाली होती पण तुमचे मित्र देवेंद्र फडणवीस झाल्यानंतर तुमच्या सगळ्या केसेस या बंद करण्यात आल्या नमस्कार टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपण सर्वांचे सहर्ष असे स्वागत बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामती मध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत तो म्हणजे टी आर एस गोल्ड माइन आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज सुपे पोलीस स्टेशन सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाउंड आणि गेट व त्यासोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा